ई-सुविधा चार आहेत. एक, दूरध्वनी. दोन, मोबाईल. तीन, SMS. तीन, ईमेल.
टपाल सुविधा चार आहेत. पत्र, कुरिअर, स्पीड पोस्ट, पार्सल.
छान.
जलद सेवा, स्पीड पोस्ट. स्पीड पोस्ट म्हणजे जलद सेवा. स्पीड पोस्ट हे सुरक्षित व खात्रीशीर असते. यावर ट्रॅकिंग नंबरही मिळतो. हे खर्चिक असते. धन्यवाद.
छान.
ई-सुविधा चार आहेत. एक, दूरध्वनी. दोन, मोबाईल. तीन, SMS. चार, ईमेल.
छान.
कुरिअर सेवा ही खाजगी कंपन्यांद्वारे दिली जाते. कुरिअरचे वैशिष्ट्ये: जलद व दरवाजापर्यंत सोय, किंमत तुलनेने जास्त.
छान.
पार्सल. पार्सल म्हणजे वस्तू, कपडे, भेटवस्तू, कागदपत्रे, घरगुती सामान पाठवण्यासाठी वापरली जाणारी टपाल सुविधा. वैशिष्ट्ये: वजनानुसार पैसे घेतले जातात. लहान, मोठे व मध्यम पार्सल देशात व परदेशात पाठवले जाते. पोस्टाकडून रिसिप्ट घेतले जाते.
छान.
पत्र. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे संदेश पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे पत्र होय. पत्राची वैशिष्ट्ये: पत्र कमी खर्चिक असते, ठराविक दिवसात घरी पोहोचते आणि वजनाने हलके असते.
टपाल सुविधा. टपाल सुविधा ही लोकांना पत्र वस्तू पोचवण्याचे काम करते. धन्यवाद.